डीमार्टमध्ये नितूची फुल मस्ती चालली, कुठे जाऊन बसले बघा. नितू बाहेर चल. नमस्कार, मी कल्याणी. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आज आहे स्वतंत्र दिन. तुम्हा सर्वांना स्वतंत्र दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. मी आवरून तयार झालेली आहे हॉस्पिटलला जाण्यासाठी. ड्युटीला जाण्यासाठी मी तयार झाली आहे. नीतू देखील आज सकाळी सकाळी लवकर उठले, ती तयार झाले, तिला दाखवते. हे आहे माझं चिमुकलं, छानपैकी आवरून तयार झाले आणि ती म्हणते की मला स्कूलला जायचंय. नीतू, भारत माता की, भारत माता की. छान. आत्या देखील सकाळी सकाळी योगाला जाऊन आल्या, त्यांनी देखील सुंदर असा व्हाईट ड्रेस घातलाय आणि छान आवरून गेलेल्या त्या पण.
आलेली आहे कल्याणी हॉस्पिटलमधून घरी. तिचं आवरायचं चाललेलं आहे, नित्याचं सुद्धा आवरायचं चाललेलं आहे आणि आम्ही चाललेलो आहे आता डीमार्टला. आम्हाला महिन्याभरासाठी जे काही गोष्टी लागतात त्या खरेदी करायला आम्ही जाणार आहे. आज मला पण सुट्टी होती, मी पण घरात आराम केलेला आहे, थोडंफार काम केलेलं आहे. तर जाऊयात आपण आता डीमार्टला.
आणि आज ना मी नीतूला छान टिकली लावली आणि काय झालं माहितीये का, तिचं सगळं फिसकटलंच, कशी दिसते आता. आता परत ते दुरुस्त करूया आपण. पोहोचलेलो आहे अभिरुची मॉलमध्ये आणि या मॉलच्या बाहेर ट्रॅफिक बघा, आज सुट्टी असल्यामुळे खूप गर्दी झालेली आहे या ठिकाणी. nikhilची स्टाईल बघा, मस्तपैकी खांद्यावरती बॅग घेऊन चाललेलं आहे. बाहेर गेलं की नीतू बाबांकडे जायलाच तयार नसते, तिला आईच्याच कडेवर बसायचं असतंय. तर मी आता जबरदस्तीने तिला बाबांकडे दिलंय. हे बघू शकतो आपण डीमार्टचं पार्किंग फुल झालेलं आहे. गणपतीसाठी डीमार्टमध्ये छान छान वस्तू आलेल्या आहेत. नीतूला काहीतरी खेळायला सापडले, नीतू खेळत बसले. डीमार्टमध्ये नीतूची फुल मस्ती चालली, कुठे जाऊन बसले बघा. नीतू बाहेर चल.
तुझं नाही चाललं.
डीमार्टमध्ये खूप जास्त गर्दी झालेली आहे. आज आम्ही रिक्षाने आलो आहे, त्यामुळे ट्रॉली भरून सामान घेतलं. पाच बॅगा भरून सामान झालेलं आहे. आता हे सामान घरापर्यंत पोहोचवणं जरा मुश्किलीचंच काम आहे. डीमार्टची शॉपिंग करून झालेली आहे. नित्तूला खायचं आहे आईस्क्रीम, त्यामुळे तिचे बाबा सगळ्यांसाठी आईस्क्रीम घेतात. नित्तूचा इकडे खेळ चालू आहे. या ठिकाणी गार्डन टेल्समध्ये खूपच छान झाडं दिसतात. आईस्क्रीम आलेलं आहे आपलं. आमचं आईस्क्रीम खाऊन झाल्यानंतर मी आणि नित्तू nikhil ला आईस्क्रीम मागत होतो, तर त्या लांब जाऊन आमच्यापासून खायला लागल्यात. आईस्क्रीम खाऊन झाल्यानंतर हात पण बघा नित्तूच्या डोपड्याला पुसायचं चाललंय. तुला या फिरणाऱ्या ट्रेनमध्ये बसायचंय. ती एकटी तर काही बसत नाही, त्यामुळे तिच्यासोबत आमच्या दोघांपैकी एकाला बसावं लागतं. तर nikhil तिला घेऊन बसलेले आहेत. नित्तूची राईड कंप्लीट झालेली आहे. लहान मुलांसोबत बाहेर आलं की त्यांना जे पाहिजे त्या गोष्टी कराव्या लागतात. आता nikhil ला खायचं आहे आलू स्प्रिंग रोल, खाऊया. बराच वेळ झाला डीमार्टच्या बाहेर येऊन थांबलोय, पण रिक्षाच बुक होत नव्हती. आत्ता कुठे रिक्षा बुक झाली, अजून ती यायला देखील वेळ आहे. नीत, तुला झाडावर काय दिसले ग? काय दिसलं झाडावर? हा, कशी करते म्याव? आजच्या जेवणासाठी आत्यानी बनवलेली आहे बाजरीची भाकरी आणि उडदाच्या पिठाचं घुटं. या सर्वांनी जेवायला. भाकरी बघून नित्तूच्या बाबांना जेवणाची इच्छा नाहीये, ते म्हणतात की मला भाकरी नकोय. काय पाहिजे? नित्तूच्या बाबांनी जेवण केलं नाही, त्यामुळे त्यांच्यासाठी इन्स्टंट पास्ता बनवलेला आहे.
किती बिझी कामात.
Thank you.
बघा तरी आमच्याकडे.
Thank you मला असं अर्जंट बेसिसवरती माझी रिक्वायरमेंट फुलफिल केल्याबद्दल. आणि आता मी माझा पास्ता खाणार आहे.
कसं झालं तेही सांगा.
हो, सांगेन ना. हम्म. छान मसाल्याचं मिक्सचर बनवलं एफ पी कंपनीनं, मस्त. <laughs> F P company.
Credit goes to Yippee, not wifey. <laughs> आपण कितीही गोष्टी केल्या तरी कोणत्याही कामाचं क्रेडिट आपल्याला मिळत नाही. असंच असतं घरातील प्रत्येक स्त्रीचं. काय म्हणालात? अहो, काय म्हणालात?
पास्ता बनवण्याचं सुद्धा जर तुम्हाला क्रेडिट पाहिजे असेल तर ह्याच्यापेक्षा मोठी शोकांतिका असं काही नाहीये.
शोकांतिका काय काय?
नाहीतर काय, त्याचं कसं क्रेडिट द्यायचं तुम्हाला? मसाला त्यांचा, पास्ता त्यांचा, तो पॅकेट बनवून.
तो आम्ही पाण्यात घालून गरम करून दिला ना, त्याचं क्रेडिट.
अच्छा.
काय?
हा? हाय.
तिने ब्रश केला आता, थांबा.
तोंड धुये जा.
रात्रीचे साडे अकरा वाजलेले आहेत. आत्ता माझी मशीन झाली आणि आता कपडे वाळत घालायचे. आमच्याच हॉस्पिटलच्या एका डॉक्टरांनी nikhilला स्क्रीनचा वापर कमी करा असं सांगितलेलं आहे. nikhil दिवसभरात जवळपास पंधरा ते सोळा तास स्क्रीन बघतो, म्हणजे लॅपटॉपवरती त्यांचं काम चालू असतं आणि जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ते असे मोबाईल बघतात आणि मोबाईलवरती गेम खेळतात. तर हे आपल्या आरोग्यासाठी चांगलं नाही असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. अहो, ऐकताय ना?
हम्म. हम्म.
nikhilचं शूटिंग केलं आणि त्यांचा मोबाईलच हँग झाला. <laughs> What a coincidence. मी बऱ्याच घरात बघितलंय, घरातल्या स्त्रिया आपल्या घरातले कामात गुंतलेले असतात, त्यांचं एक झालं की दुसरं काम चालूच असतं आणि पुरुष मात्र मोबाईल घेऊन बसतात मस्तपैकी. त्यांचं काय गेम चालू असतात, कुठे व्हिडिओ बघणं चालू असतंय आणि स्त्रियांना हातात मोबाईल देखील घ्यायला वेळ मिळत नाही. ही गोष्ट अगदी खरी आहे. जेव्हा मी घरात असते ना तेव्हा मला मोबाईल हातात पण घेता येत नाही. हॉस्पिटलमध्ये असेल तेव्हा माझं काम तर मोबाईलवरतीच असतं, त्यामुळे मोबाईल असतो जवळ. पण घरी आलं की तीन चार तासानंतर कधीतरी मोबाईल बघायचा, मग बऱ्याच जणांचे फोन येऊन गेलेले असतात, मेसेज येऊन गेलेले असतात, मग त्यांना रिप्लाय करायचं असं होतं. संपली की नाही गेम?
हम्म.
रात्रीचे बारा वाजलेत आणि आता झोपायची वेळ झाली. चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय, गुड नाईट सर्वांना.